नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह गणेशोत्सवच्या रेड कार्पेटच्या इथे आत्ता आपण आहोत आणि माझ्यासोबत लग्नाची बेडी मालिकेतले तुमचे आवडते कलाकार आहेत. स्वागत आहे आणि मला यावर्षीचा कलर सांगायचा आहे, काय आहे? संकेत सांगेल का सायली?
संकेत सांगेल.
ह्या वर्षी कलर आहे लॅविश लॅव्हेंडर.
Very good. नाही, तो लॅविश लॅव्हेंडर आहे आणि तुम्ही आमच्याकडे बघूच शकता, म्हणजे तुम्हाला कळेलच की तो किती लॅविश आहे.
पण एकमेकांनी एक म्हणजे स्टायलिंग केलेलं आहे, कोणी कोणाला मदत केलेली आहे? रेवतीने सायलीला, सायलीने रेवतीला, दोघींनी मिळून संकेतला.
प्रचंड मदत केलेली आहे. त्यांनी मला विचारलं, संकेत तू काय घालणार आहेस? मी त्यांना म्हटलं लॅविश लॅव्हेंडर. मी त्यांना विचारलं तुम्ही काय घालणार? त्याबद्दल लॅविश लॅव्हेंडर. आणि जेवढं ब्रेनस्टॉर्मिंग केलंय म्हणजे you can see की
हे बघ.
एक एक शेड आम्ही मॅच करायचा प्रयत्न केला. ही माझी ओढणी, ही हिची ओढणी आणि हिची. आणि सायली मला हेही बोललेली, जर मला तो लॅविश लॅव्हेंडर नाही मिळाला तर मी फक्त कपडे घालून यायचे, तिची ओढणी आम्ही दोघं शेअर करणार. तर मेहनत खूप केली आम्ही,
बरं, आता गणेशोत्सवाच्या गप्पा मारायच्या, त्याच्यामुळे रॅपिड फायर राऊंड आहे. कोण पहिले प्रश्न प्रश्नाचं उत्तर देत आहे ऐकायचंय.
त्याला काय मिळणार आहे पण?
प्रेम.
म्हणून आम्ही बरोबर बोललो मी, हिला मिळते. रेवती सुरू करणार आहे. हा
या वर्षीची गणेश चतुर्थी कोणत्या तारखेला आणि कोणत्या वारी आली?
या बात
सात सप्टेंबर.
हम्म.
वार काय तू?
वार
अ, शनिवार.
प्रॉम्प्टिंग जे काय इथून केलेलं आहे सायलीने.
अजिबात नाही, अजिबात प्रॉम्प्टिंग नव्हतं. नाही, कुठं?
गणेश चतुर्थी कोणत्या मराठी महिन्यात येते?
ह्या
<laughs>
ह्या महिन्यात
चालू आहे त्या महिन्यात नाहीये गणेशोत्सव.
हा श्रावण आहे, ह्याच्या नंतर जो महिना येतो तोच तो भाद्रपद. त्याच्यात
सगळी उत्तरं सायलीला माहिती आहे. सायली नो प्रॉम्प्टिंग.
प्रेम मला मिळतंय ना ग म्हणून.
आता तुला कळलं आम्ही इंटरव्ह्यू साठी का थांबलो होतो तिच्यासाठी.
सायली अभ्यास करून येते.
गणेश पूजेमध्ये लागणारी पाच पत्री आणि पाच फुलं.
कमाल.
बापरे. अ, केवडा, जास्वंद, अ, दुर्वा,
दुर्वा, ताडपत्र, ताडपत्र नाही, ताडपत्र नाही,
अरे यार, कमळ, कमळ पण असतं गणपतीसाठी.
पाच फुलं सांगतेस का तुका?
अ,
पा फुल.
पत्री,
हा, अ, विड्याचं पान, विड्याचं पान, अम, आंब्याचं पान.
विड्याचं पान, आंब्याचं पान. झाली सात झाली.
झाले झाले, पाच झाले. जास्वंद. हा. <laughs>
गुलाबाचं फूल,
ओके, लाईन्स कंप्लीट करायच्या आहेत. सनईचा सूर, लाईन कंप्लीट करायचे आहेत.
तसा वाऱ्याने
वाऱ्याने काय?
धरला धरला.
या.
ढगात ढोल घुमू लागला.
सनईचा सूर जसा वाऱ्यात घुमला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, आला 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 माझा गणराज आला.
घुमला नाही. समजायचं ताशा कसा कणकण पाऊस फुलांचा वर्षाव आला आला आला
दुसरी लाईन आहे अ, अशी चिक्क मोत्याची.
माळ होती ग तीस तोळ्याची ग.
तीस तोळ्याची.
चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
शेवटचं पार्वतीच्या बाळा.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा.
पुष्प फुलांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज तर
ताशाचा आवाज तररर.
ते ते बोलवत आहेत.
ताशाचा आवाज तररर झाला न
तर गणपती माझा नाचत आला.
Thank you so much. आणि ह्याचसाठी वाट बघत होते की हे रॅपिड फायर खेळता येईल. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.